शहराचा बनवलेला विकास आराखडा हा गावकऱ्यांना उद्ध्वस्त करणार आहे, तो रद्द करण्यात यावा. तसं होणार नसेल तर आम्ही आमच्या पदांचा राजीनामा देऊ, असा इशारा उपनगराध्यक्ष प्रदीप रावराणे व बांधकाम सभापती रणजित तावडे यांनी दिला. आजच्या नगरपंचायतीतील विशेष सभेत काय म्हणाले पाहूयात.
मॅडम, स्थानिक रहिवासी शेतकरी वर्ग, तुम्ही आज शेतकरी, तुम्ही म्हणता शेतकरी जवळजवळ आज पंच्याहत्तर टक्के शेतकरी आहेत या ह्याच्यामध्ये.
शंभर टक्के ग्रीन झोन मध्ये संपला
शेतकरी पूर्ण त्यात ग्रीन झोनमध्ये संपला. ऐका, त्यांना अडचण मॅडम ऐका, त्याला एखादं झोपडं बांधायचं असेल तो बांधू शकतो का त्यामध्ये?
ना. पण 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 मॅडम
शेतकरी मॅडम बांधू शकत नाही. आज, आज गरज आहे मला, आज माझ्या मुलाचा काहीतरी कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी मला दोन गुंठे जागा विकायची आहे, त्याची कवडी मला विकावी लागणार.
तर व्हॅल्यू संपली ना त्याची.
त्याला तुमच्याजवळ येणार साहेब, बरोबर ना साहेब?
नाही, तुमचे मुद्दे घ्या तुम्ही आधी.
कवडी मोलाने ते आम्हाला द्यावी लागणार तुम्हाला जागा, त्या ज्या कोणाला द्यायची द्यायची असेल त्यांनी. काय कोणाकोणाला वाटेल ते स्पष्ट बोला.
तरी मत आहे आमचं.
तुम्ही पाठीपुढे कोणा एकाही नगरसेवकाने सरळ सांगायचं बाबा आम्हाला जमणार, ज्याला कोणाला होत असेल त्याला उभं राहून जनतेची उत्तर द्यायची, बरोबर ना?
हा.
आणि साहेब आम्हाला ना सगळ्यात अंधारात कोण ठेवलं तर मागच्या शिवणी सगळ्यांना अंधारात ठेवण्याचं कारण तुमचं तुम्हाला दोष नाही, तुम्ही पत्र पत्रव्यवहार केला, पण मागच्या
आहे तर नगर पंचायत पाच गुंठे आम्ही देऊ शकतो, त्या ठिकाणी त्याच्यात मी देऊ शकत नाही, बरोबर ना?
शिवणी हा बरोबर आहे, ते
शिवणी या सगळ्या नगरपंचायतीला पूर्णपणे अंधारात ठेवलं, बरोबर ना सावंत साहेब?
अंधारात ठेवलं त्याने. होय, बरोबर आहे.
कोणता आम्हाला माहिती नाही.
अध्यक्ष मॅडम,
ज्यावेळी हा डीपी प्लॅन ओपन झाला त्यावेळी आम्हाला कळलं काय डीपी प्लॅन आहे. आता आम्ही लोकांसमोर काय, आता गाव जमतो रोज एक मॅडम, रोज रात्री आमची रात्री देवळात एक मिनिट, रोज रात्री नऊ वाजता रात्री रोज गाव ग्रामस्थांची बैठक असते रोज रात्री. आता आम्हाला जाणं गरजेचं आहे कारण आम्ही दोन्ही बाजून अडकलो. आम्ही त्यांना समोर उत्तर दिलं की बाबा आम्हाला काय अडचण तर आम्ही ह्या पदाचा राजीनामा देण्याची तयारी ठेवलेली आहे. आम्हाला पद नको, कारण की आम्हाला गाव वाचवणं गरजेचं आहे. सरळ सरळ विषय.
चेंजेस होणार तर लोकांना सांगणार काय?
त्याच्यामुळे चेंज होत नसेल तर आम्हाला इथे आम्ही राहून परत आयुष्य गावात घालायचं, कारण आम्ही ते
आणि
तुम्ही फायनल सांगणार.
ते आमच्या डोक्यात आमच्या डोक्यात ते घेऊन आम्हाला ते जगायचं नाही किंवा ह्या लोकांना फसवलं असं आम्हाला काही गोष्ट घ्यायचं नाही, कारण आपल्याला त्यातला अभ्यास नव्हता.
आणि
आम्हाला आता कळायला लागलंय की बा हे असं असं होणार. तुम्ही म्हणता हरकत घेता, हरकत घेतली तर हरकत नाही झाली आता काय करणार आम्ही त्याच्यात?
हरकती त्यांनी
आम्ही समजा लोकांनी हरकत दिली आणि हरकत जे त्यांचा जो प्रश्न मिटला नाही तर आम्ही काय करायचं, लोकांसमोर परत जायचं कसं? हा सगळ्यात मोठा महत्वाचा विषय आहे. यासाठी आम्ही दोन्ही बाजू तयार ठेवले. आम्ही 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 चार ते पाच माणसं किंवा नऊ नगरसेवक कोण देऊ शकत नाही ना.
आपल्याला आराखडा एक कॉपी ठराव घ्या, मोकळं घ्या. तुमका कोणाकोणाला नाही
हा, सरळ एकच शब्द सांगायचा.
आम्हाला पण आम्हाचा हा आराखड्याला विरोध नाही, एक हा आराखड्याला विरोध नाही, पण जे त्यांनी आरक्षण टाकले आहे त्याचं क्षेत्र प्रमाण कमी करून ते आहे त्या जागा पण देऊ शकतो वेळ पडल्यास, पण ते प्रमाण कमी व्हायला पाहिजे, परत पुन्हा बनावा.
जमलं तर एक कॉपी तुम्हाला. अध्यक्ष मॅडम.
म्हणजे तुम्ही तसा ठराव.
पण एकोणीसशे एकोण आज सगळ्यांना विषय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.